जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण दोनशे ते तीनशे रुपयापर्यंतचा मिळत आहे. जे टोमॅटोचे बाग उलगत आलेले आहेत त्याचे बाजारभाव शंभर रुपयाच्या आसपास आहेत. हो नमस्कार, कुठून आले?
पाथर्डी.
पाथर्डी. काय भाव मागतात आज?
काय शंभर दीडशे.
शंभर दीडशे. कुठली व्हरायटी?
अरे वा.
आर्यमान. ज्या टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत त्याचे बाजारभाव कमी झालेले पाहायला मिळतात, परंतु जे टोमॅटोचे बागा नवीन आहेत त्याचे बाजारभाव साधारण तीनशे रुपयापर्यंतचे आहेत. आपण या ठिकाणी पाहतोय चांगल्या प्रतीचा माल, त्याला देखील बाजारभाव चांगले मिळणं अपेक्षित आहे.
ये तीन बकल है तुम्हारे सामने, एक दो तीन.
हे साऊ व्हरायटी आहे.
क्या बोल?
तो काय भाव मागताय?
साडेतीनशे रुपये
साडेतीनशे रुपये.
माग नाही ते सांगतात शेतकरी साडेतीनशे रुपये बाजार सांग.
दिलेली आहे. नाही नाही साडेतीनशे रुपयाने आपण दिलेले आहे गजरा माल आणि हा लाल माल आपल्याकडे अडीचशे दोनशे सत्तर रुपये मागत आहे.
हा.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही काय नाही, चाललंय व्यवस्थित चाललंय. फक्त आता हे ब- जरा माल बारीक मोठा जसं तसं भाव होत.
साऊ व्हरायटी.
हो सावी.
धन्यवाद. बाजारभाव दोन दिवसात पडले होते, आता थोडेसे थोडे वाढतायत. व्यापारी बांधवांनी शेतकऱ्यांची काळजी घ्यायला हवी. बाजार अधिक वाढले तरच शेतकऱ्याचा फायदा आहे. आपल्यासोबत सरपंच साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही दररोज नारायणगावच्या मार्केटला असता, आज कुठली व्हरायटी घेऊन आलात?
हा, आपले आहे तीच ना एकशे आठ.
एकशे आठ.
हम्म.
आज काय बाजारभाव मिळतोय?
आज आज कुठं जवळ येते अजून?
जवळच इथे नाही तर काही लोक म्हणतात दोनशे साडे अडीचशे पावणे तीनशे पर्यंत बाजारभाव आहे.
हा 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 आहेत, पण आज काय दोनशे अडीचशे म्हणजे काय लई असं काय नाही.
फार नाही, किमान पाचशे रुपये बाजारभाव.
बाजारात मालही नाही. हा, मालही नाही बाजारात.
आवक आवक एकदम घटलेली आहे.
हा.
शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळायला हवा अशी अपेक्षा आहे. कोणाला बोलायची भाऊ? काय सूचना आहे का काही मार्केट कमिटीला? काय नाही. आता तुम्ही यांना ओळखता ना, आंबेगावकरांना?
आंबेगावकर.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. आज तारीख आहे चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार हो. आज चौदा तारखेला काय टोमॅटोला बाजारभाव?
नमस्कार. हे माल दोनशे नव्वद रुपयांनी घेतलाय.
दोनशे नव्वद रुपये.
एकशे शेहेचाळीस वक्कल आहे, दोनशे नव्वद रुपयांनी.
कुठली व्हरायटी?
अरे मान
आर्यमान. आज साऊला काय बाजारभाव आहे?
सवला तेच बाजार आहे, अडीचशे ते तीनशे.
आणि दुसरी ती नवीन एकशे आठ
ते पण तेच भाव आहे, अडीचशे पावणे तीनशे. आज माल कमी, आवक कमी आज.
बाजार वाढतील?
नाही नाही, बाजार नाही वाढत, बाजार नाही वाढत.
बाजार नाही वाढणार. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. बाजारभाव कमीच आहेत. आज थोडेसे पाच पन्नास रुपयांनी बाजार थोडे वाढलेत, परंतु किमान पाचशे सहाशे बाजारभाव असला तर शेतकऱ्याचा फायदा होतो. हो नमस्कार, तुम्ही कुठून आले?
हा बोला. वळती.
वळती, आंबेगाव तालुका.
हम्म मेघदूत.
कुठली व्हरायटी घेऊन आले? मेघदूत. काय भाव मागतायत?
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस. किती तोडा आहे?
चौथा.
चौथा. काय किती खर्च येतो एकरी?
एकरी दीड लाख.
दीड लाख. मार्केट कमिटीला काय सूचना?
काहीच नाही. बाजारभाव वाढले पाहिजे. धन्यवाद. नारायणगावची ही टोमॅटो मार्केट जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना वरदान ठरते असं नाही, तर आजूबाजूच्या तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात टोमॅटो विक्री करायला येत असतात. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. घोडेगाव.
घोडेगाव. कुठली व्हरायटी घेऊन आले?
एकशे आठ.
एकशे आठ.
आणि सव्वा सव्वा दोनशे.
सौ काय भाव गेले? सव्वा दोनशे. तसं काय परवडत नाही, परवडत नाही शेतकऱ्याला, परवडत नाही.
काय परवडत माल तोडायचा काल एवढा पाऊस होता, तोडायला एवढा बाजार वाढली पाहिजे ना, खत औषध सगळं.
बाजार वाढले पाहिजे. बरोबर बरोबर. बाजारभाव पडत आहेत आणि खर्च मात्र अफाट आहे. टोमॅटोला बाजारभाव जास्तीचा मिळावा की जेणेकरून शेतकऱ्यांना शेती व्यवसाय परवडतो. सध्याचे बाजारभाव पाहता टोमॅटो उत्पादक शेतकरी हतबल आहेत. तर आपण पाहतो ही टोमॅटो अतिशय एक नंबरची चांगली टोमॅटो, त्याला बाजारभाव काय मिळतोय. गोलब साहेब नमस्कार, आज काय टोमॅटोला बाजारभाव?
नमस्कार नमस्कार. टोमॅटो दोनशे पासून तीनशे पर्यंत.
दोनशे पासून तीनशे.
हो.
व्हरायटी
व्हरायटी जे चांगले माल आहे ते समजा.
साऊला काय बाजारभाव मिळतोय?
सव आहे तीनशे साडेतीनशे चांगले.
तीनशे साडेतीनशे.
हो.
आर्यमान
अरे मन कमी अडीचशे.
एकशे आठ.
ते अडीचशे पावणे तीनशे.
बाजार वाढते,
बाजार वाढतील, माल कमी आले आज.
असे कमी आहे. आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये साधारण दहा हजाराच्या आसपास क्रेटची आवक झालेली आहे. आपल्यासोबत एक युवा व्यापारी घोलपजी आहेत. घोलपजी नमस्कार, आज चौदा सप्टेंबर काय टोमॅटोला बाजार भाव?
नमस्कार. आज बाजार आहेत दोनशे पासून ते सव्वा तीनशे रुपयापर्यंत एकदम सुके आणि चांगले माल असले तर विकलेत.
कमीत कमी
कमीत कमी दीडशे रुपयापर्यंत पण आहेत माल, म्हणजे ओले माल असल्यामुळं.
काय बाजार वाढतील? बाजार वाढतील,
नाही, आता सगळ्या सगळे मार्केट चालू झालेले आहेत, बाहेरचे मार्केट चालू झाल्यामुळे.
पण आवक पण घटलेली आहे, पंजाबचा पाऊस कमी झालेला आहे.
पण माल पण आहेत ना तेवढ्या पट्टीत, बाहेरचे माल पण चालू झालेत ना. आता आपल्याकडे पण आवक घटली, पण बाजार कुठं, बाजाराचा उठाव नाही. बाहेर पाऊस पण चालू असल्यामुळे गिराईक पण बाहेर पडत नाहीये ना. गिराईक पण त्या प्रमाणात बाहेर पडलं तर माल विकतील.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये बाजारभाव साधारण दोनशे ते तीनशे, फार फार तर एखादा वकल साडेतीनशे रुपयापर्यंत जाते. आपल्यासोबत नारायणगावचे जुने व्यापारी नेहरकर साहेब आहेत. जरा नेहरकर साहेबांशी गप्पा मारूया. फार दिवसानंतर नेहरकर साहेब इथं समोर आलेले आहेत.
हो
नेहरकर साहेब, काय बाजारभाव आहेत आज?
बाजार आहे दीडशे ते तीनशे रुपये.
दीडशे ते तीनशे. आता आपण ही पाठीमागे गर्दी पाहतोय, या गर्दीतील मंडळींना काय बोलायचंय आपण जरा जाणून घेऊया.
दिवसभर काम करून दुसऱ्या दिवशी इच्छा नाही राहत, झोप होती का काय होती?
साहेब नमस्कार, काय सूचना आहे?
अहो हे रात्रीचं मार्केट चालू आहे ना, हे पहाटे सकाळी दिवसा तीन वाजता पाहिजे. शेतकऱ्यांनी दिवसभर काम करायचं बरं.
दिवसभर सुरू राहील पाहिजे.
हा दुपारी दोनच्या पुढे चालू, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ठीक आहे. रात्रीचं शेतकऱ्यांनी दिवसभर काम करून झोपा पण नाही बरोबर. शेतकरी ते पण त्रास सहन करेल, पण त्याचा हजारांनी जायला पाहिजे ना.
टोमॅटोने मार्केट कमिटीने वेळ बदलली होती, पुन्हा शेतकरी म्हणाले सकाळची वेळ ठेवा.
नाही
शेतकऱ्यांनी माल सकाळी आणायला सुरुवात केली ते.
हो हो, आता काय करायचं सांगा ना.
व्यापार नाही चालू, शेतकरी काय घेऊन येईल ना एवढ्या लवकर, किती त्रास आहे.
अहो इथे भांडणं इथे भांडणं होतात ना.
हजार रुपयाने गेल्यावर तोही त्रास काढील, हे शंभर दीडशे रुपयांना हा त्रास काढणं लय अवघड आहे.
नाही बरोबर आहे.
आणि तीस वर्षापूर्वी जे जे शेतीमालाचे भाव आहे ते आज आहेत आणि खर्च दहा पटीने वाढलाय.
बरोबर, खर्च वाढलाय, बाजारभाव पडलेत, खत औषधाच्या किमती खूप जास्त आहेत, मात्र बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे.
हा.
ही वस्तुस्थिती आहे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे बाजारभाव मिळत आहेत ही वस्तुस्थिती तुमच्या समोर आहे. बरोबर साहेब नमस्कार.
साहेब नमस्कार.
आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस टोमॅटोला बाजारभाव काय आहे?
टोमॅटोला आज जरा थोडासा पन्नास एक रुपयांनी बाजारभाव सुधारलाय. काल जे दोनशे सव्वा दोनशे पर्यंत वकलं जात होती ते आज सव्वा दोनशे अडीचशे, एक दोन वकलं पावणे तीनशे तीनशे पर्यंत पण गेलेले आहेत. थोडंसं मध्यंतरी एक दोन चार दिवसापूर्वी जे बाजार डाऊन झाले होते त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी तोडला नसेल कदाचित, किंवा दोन तीन दिवस जरा पाऊस पण चालू होता, आवकमध्ये घट झालेली आहे. कालपासूनच आवकेत घट झाली होती, आज पण जरा आवक थोडीशी कमी आहे. एक पन्नास साठ रुपयांनी बाजारभाव वाढलेला आहे. जे चांगला माल आहे तो मेघदूतचा वगैरे आर्यमानचा आहे. मेघदूत गेले अडीचशे अडीचशे पावणे तीनशे, एखादा वकल जे नवीन आहे ते तीनशे रुपयापर्यंत गेलेलं आहे.
नाही, मेघदूतला बाजारभाव काय मिळतो आणि साऊ
साऊला पण त्याच पटीत बाजार आहे. आर्यमान येथे थोडंसं दोनशे अडीचशे रुपयाच्या आसपास आहे.
बासष्ट बेचाळीस
पासष्ट बेचाळीस आणि ते आता येत नाहीये. एकशे आठ जी व्हरायटी आहे ती पण दोनशे अडीचशे पावणे तीनशे रुपयाच्या आसपास. जसे म्हणजे मालाची जशी क्वालिटी ना त्यानुसार सरासरी दोनशे ते पावणे तीनशे तीनशे
म्हणजे साधारण सरासरी सरासरी दोनशे ते पावणे तीनशे तीनशे साधारण आवक किती झाली असेल?
हो त्या पद्धतीत जातात. आवक आज थोडीशी कमीच वाटते, दहा बारा हजार क्रेटची आवक असेल, कारण काल आणि आज थोडंसं आवक कमी झालेली आहे. नाशिक पट्ट्यामध्ये सुद्धा आवक कमी झाली आहे. काल आता मी नाशिक मार्केटला पण होतो, नंतर हिवरगावला गेलो होतो सिन्नरला, तिथं पण आवक कमी झालेली आहे. बाजार पडल्यामुळे तो निश्चितच शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे, म्हणजे आर्थिक फटका बसलेला आहे. दोन दिवस आवक कमी झालेली आहे. पण शेतकऱ्यांना माझं सांगणं असं आहे का एवढे पण बाजार डाऊन नाही होणार, थोडेसे आता बाजार सुधारतील. कारण पंजाब वगैरे तिकडे जे पाऊस आणि थोडेसे जरा वातावरण बिघडलं होतं, पाऊस जास्त झाला होता पंजाबला, थोडं थोडं आता तिथलं जनजीवन लाईनीवरती येतंय, थोडेसे बाजार सुधारतील असं मला वाटतंय.
शेतकरी बांधवांची काळजी घ्या अशी विनंती.
Thank you.
भाऊसाहेब, आज काय बाजारभाव आहे?
बाजारात थोडी तेजी आहे, काही अडीचशे तीनशे रुपये.
अडीचशे तीनशे.
चांगले माल, हलके माल दीडशे पर्यंत.
मेघदूत
मेघदूत तीनशे रुपये घेतले चांगला व्ही I P.
आर्यमान
Aryaman आहे दीड दोनशे सव्वा दोनशे.
साऊ
शाहू तीन साडेतीन रुपये गेले.
बाजार वाढतील?
बाजार आता दिसते असं चालत दिसतं वाढायचा, आवक थोडी कमी आहे त्यामुळं.
उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण दोनशे ते तीनशे रुपयाचा मिळालेला आहे. प्रामुख्याने साऊ आणि मेघदूत या व्हरायटीला बाजारभाव चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला बाजारभाव साधारण दोनशे अडीचशे तीनशे रुपयाचा मिळतोय. परंतु ज्या टोमॅटोच्या बागा उलगत आलेल्या आहेत, तर सहावा सातवा आठवा तोडा आहे त्याला शंभर रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळतोय. दोन दिवसापासून बाजारभाव डाऊन झाले होते, आज साधारण एक पन्नास एक रुपयांनी बाजारभाव थोडेसे वाढलेले आहेत. शेतकरी बांधव टोमॅटो पिकाची प्रचंड काळजी घेत असतो. खताच्या औषधाच्या किमती आकाशाला भिडलेल्या आहेत आणि टोमॅटोचे बाजारभाव गडगडलेले आहेत. शेतकऱ्यांनी जगायचं कसं, कुटुंब चालवायचं कसं असा प्रश्न निर्माण होतोय. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये साधारण एक तेरा चौदा हजाराची क्रेटची आवक झाली असेल किंवा थोडीफार कमी जास्त असेल. बाजारभाव थोडेसे पाच पंचवीस रुपयांनी वाढलेत, परंतु किमान पाचशे सहाशे रुपयापेक्षा अधिकचा बाजारभाव मिळाला तर शेतकऱ्याचं अर्थकारण किमान वर्षभराचं कव्हर होतो. सध्याच्या बाजारभावामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी अडचणीमध्ये आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, आडतदार, व्यापारी मंडळींनो, शेतकरी बांधवांची काळजी घ्या, त्यांचा दुवा घ्या, हा दुवा तुमच्या कामाला निश्चित येईल. बाजारभाव अधिक वाढण्यासाठी व्यापारी बांधवांनो तुम्ही देखील प्रयत्नशील राहा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.